शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत आरटीई खाजगी शाळातील 25% राखीव जागांसाठीची प्रवेश प्रक्रिया जुन्याच पद्धतीने राबविली जात असल्याने चंद्रपूर जिल्ह्यातील पालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. 3 दिवसातच 1178 अर्ज दाखल झाले आहेत. वंचित, आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना आरटीई अंतर्गत खाजगी शाळेतील 25% राखीव जागांवर प्रवेश दिला जातो. मात्र शिक्षण विभागाने यंदा आरटीई प्रवेश प्रक्रियेत बदल करून केवळ शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आणि अनुदानित शाळांमध्ये प्रवेश देण्याचा निर्णय घेतला होता. दरम्यान 17 मे रोजी पुन्हा ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात झाली आहे. त्यानुसार चंद्रपूर जिल्ह्यातील 199 शाळांमध्ये 1516 जागा राखीव ठेवण्यात आल्या होत्या. अर्ज सुरू होताच पालकांकडून मोठ्या प्रमाणात अर्ज करण्यात येत आहे. 19 मेपर्यंत 1183 जणांनी अर्ज केले आहेत. यंदा अर्जाची प्रक्रिया उशिरा झाल्याने प्रवेश फेरीला सुद्धा उशीर होण्याची शक्यता आहे. मात्र यामुळे अनेक पालकांमध्ये धाकधूक पसरली आहे.